नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता आषाढ, श्रावण, भाद्रपद हे आपले सणांचे महिने. तसे आपले सण 12ही महिने असतातच, पण ह्या सणांना आपल्याला गोडधोड पदार्थ बनवायला लागतात. तर नेहमी नेहमी आपण काय बनवायचं, तर आज मी एक वेगळा पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आला आहे. अगदी घरातल्याच नेहमीच्या पदार्थांपासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. कुठेही आपल्याला काही जास्त खटपट करायची गरज नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया. कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये इथे अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. अर्धा ग्लासच्या वरती आपण पाणी घालायचं नाही, तो पदार्थ आपला बुडला पाहिजे एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी भोपळा कापून घेतला आहे थोडासा, एक वाटीभर आहे आणि अर्धी वाटी मी गाजर घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं गाजर किंवा नुसतं भोपळासुद्धा वापरू शकता. तर लहान मुलं वगैरे या भाज्या खायला बघत नाही ना, तर अशा पद्धतीने आपण त्यांच्या हे जेवणातून किंवा पदार्थामधून पोटात गेले पाहिजे. तर त्याच्यासाठी मी हा एक प्रयत्न केलेला आहे. तर आपण आता भोपळा आणि गाजर बुडे इतकं पाणी ठेवलेलं आहे भांड्यात कुकरच्या, आणि आता आपण झाकण लावून याच्यात 2-3 शिट्या करून घेणार आहोत. 2-3 शिट्या केल्या की ते अगदी मऊसूत होऊन जातं. तर आता मी हे ढवळून घेतलं आहे. आता झाकण लावते आणि हे गॅस अगदी मीडियम ह्याच्यावर ठेवून द्यायचं आहे, अगदी कुठेही फास्ट करायचं नाही जेणेकरून ते करपलं जाईल. तर आता मी झाकण लावून 2 ते 3 कुकरच्या शिट्या करून घेते. तर इथे आपल्या शिट्या आता झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड करून उघडून बघूया. तर आपलं हे गाजर आणि भोपळा छानपैकी शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असंच तुम्ही मॅशरनी मॅश करून घेऊ शकता, पण मी जरा मिक्सरला लावून घेणार आहे जेणेकरून ते तुकडे असे कुठे दिसणार नाहीत, कारण आपल्याला रंग हवा आहे आणि चव पण हवी आहे. तर मिक्सरला वगैरे लावल्यामुळे छानपैकी ते मिक्स होऊन जाईल. तर इथे मी मिक्सरला काढून घेतलं आहे आणि पुन्हा कुकरमध्ये घातलं आहे. इथे 1-2 चमचे आपल्याला साखर घालायची, त्याच्यात जास्त साखर वापरायची नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड करू शकता. तर मी इथे फक्त 2 चमचे साखर वापरले या मिश्रणामध्ये. आता आपल्याला हे चांगलं जरा ढवळून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत, आणि असं बुडबुडे यायला लागले का आपल्याला त्याच्यात पुढचं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर तुमचं मिश्रण किती आहे याच्यावरती तुम्ही हे पुढचं साहित्य घालू शकता. तर इथे मी पाव चमचा केशर घेतलेलं आहे आणि 2 चमचे दुधात मिक्स करून ते घातलेलं आहे, त्याने आणखीन स्वाद चांगला लागतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर का तांदळाचं पीठ मी इथे एक हा कप भरून घेतलेला आहे. तुम्ही किती मिश्रण आहे त्याच्यावरती आणि किती बनवायचं आहे त्याच्यावरती तुम्ही हे वापरू शकता. तर मी इथे हे 1 कप तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि पीठ आपलं हे खाली कुठेही वाफवताना लागलं नाही पाहिजे. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा असा पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडा मोठा आहे ते तूप घालून घ्यायचं आहे, साजूक तूप. त्यांनी पण आणखीन ह्या पदार्थाला छान चव येते. तर आपलं पीठ बघा कुठेही लागलेलं नाही. अशाच प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे एकदम. आता हे आपलं पीठ चांगलं ह्या गाजर आणि भोपळ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ हे असंच झाकण देऊन बंद करून ठेवायचं आहे, जेणेकरून चांगली वाफ लागेल आणि हे थंड पण होईल. तर आता 5 मिनिटानंतर आपण बघूया. तर 5 मिनिटं झालेली आहेत, आपण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे हातानेच असं काढून मळून घ्यायचं आहे हातावरच. तर जास्त भांडी वगैरे आपण माखवायची नाहीत का खूप पसारा होतो, आधीच आपल्याला सणावाराचं खूप काम असतं. तर याच्यातच मी हे मिश्रण असं मिक्स करून घेणार आहे, कारण त्याला कुठेही जास्त मळायची वगैरे काहीच गरज नाही. तर आता हे आपण असं 2 भाग करून घेतलेत आणि आता हे हातावरच असं मळून घ्यायचं. अगदी छानपैकी हे मिळून आलेलं आहे पीठ आणि गाजर आणि भोपळ्याचं मिश्रण. तर मी इथे हे हात असं बाजूला ठेवलं. आता दुसरं पण हे आपण काढून घेऊया आणि लगेचच आपण पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर आता हे गोळे आपण हातावर असे मळून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला काय करायचं आहे, त्याला आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आपल्याला कसला आकार द्यायचा, तर आपण हे ना छोटे छोटे बॉल बनवणार आहे. छोटे छोटे बॉल कशासाठी, तर तुम्ही याला कोणत्याही प्रकारचा तुम्ही याला आकार देऊ शकता. तर तुम्ही शेवया टाईप करू शकता किंवा आणखीन काही लांब असे गोळे करू शकता. तर मी इथे हे बोराने एवढे छोटे छोटे गोळे केलेले, तिथे ते मोठे दिसत आहेत, अगदी बोराने एवढे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता एवढा केला तर खूप मोठा दिसेल, म्हणून आपण काय करणार आहोत, याचे मी 2 करून घेणार आहे गोळे. तर आपण बोराने एवढे केलेत ना, ते नंतर ते फुलून नंतर खूप मोठे होतात. ते अलगद करायचे आहेत आपल्याला, कुठेही जास्त असे दाबून वगैरे करायचे नाहीत. आणि हे पीठ तुमचं अगदी सुकं सुकं झालं पाहिजे, त्याच्यात जास्त पाणी वगैरे असलं नाही पाहिजे. जेवढं घट्ट असेल ना तेवढे ते बॉल्स खूप छान शिजले जातात. पातळ असले का ते एकदम मऊ पडतात. तर आता आपण इथे हे अशा पद्धतीने सगळे बॉल करून घेऊया. ते इथे मी हे सगळे बॉल आता करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि शेपसुद्धा वेगळ्या प्रकारे देऊ शकता. तर आता बघू शकता आपले हे बॉल सगळे बनवून झालेले आहेत. आता पुढे काय करायचे, हे बॉल आपण असेच ठेवायचे आहेत. आणि आता आपण पुढे एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये मी इथे अर्धा ते पाऊण लिटर दूध घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही इथे नारळाचं दूधसुद्धा वापरू शकता. तर माझ्याकडे हे आमच्याकडे दूध होतं ते मी वापरलेलं आहे याच्यासाठी. ते दूध आपल्याला उकळी यायच्या आधी ह्याच्यात 4 चमचे साखर घालायची. तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तो दुधाला उकळी आली का थोडंसं दूध आटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला आणखीन कमी पाहिजे तर तुम्ही आणखीन कमी करू शकता आटवून, पण हे जे आपण बॉल्स टाकणार आहोत ना, ते बॉल्स ना नंतर ते दूध वगैरे असं शोषून घेतात आणि त्याची चव आणखीन छान लागते. म्हणून ते त्याला पातळच ठेवायचं दुधाला जरा, कारण त्याच्या आत ते मुरलं पाहिजे ना, म्हणून जास्त पण घट्ट करायचं नाही. तर आता हे आपल्या दुधाला चांगली उकळी आली. आता काय करायचं आहे, तर आता आपल्याला आणखीन असंच हे दूध थोडं आटून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला दुधाला आता चांगली आता उकळी येते. मी हलवलं ते, त्यामुळे ते उकळी दिसत नाही. तर आता उकळी आली ना, तर आपल्याला हे गोळे आता सगळे त्याच्यात सोडून घ्यायचे आहेत. तर हळूहळू सोडून घ्यायचे आहेत आपल्याला, ते खाली जातील आणि नंतर आपल्याला थोडा वेळ अगदी त्याला झाकून ठेवायचं, अगदी थोडा वेळ, नाही तर काय होईल माहिती आहे, सगळं उतू जाईल आपलं हे मिश्रण, म्हणजे दूध वगैरे उतू जाऊ शकतं. म्हणून अगदी थोडा वेळ झाकण बाजूला करून असं वाफ काढायची आपल्याला. लगेचच आपल्याला दोन मिनटातच ह्याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे वेलची आणि जायफळ घातलेलं आहे 1 चमचा. आणि आता उकळी फुटली का अगदी थोडा वेळ झाकण देऊन ठेवायचं आपल्याला, तिथेच उभं राहायचं, कुठे ठेवून जायचं नाही, ना तर सगळं दूध वरती येऊन गॅसवर पडू शकतं. तर अगदी 2 मिनटं आपण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे गोळे वरती आलेले सगळे गुलाबजामसारखे, रसगुल्ल्यासारखे. तर किती छान पद्धतीने ते शिजतात तुम्ही नंतर बघू शकता. खूप छान हा पदार्थ लागतो. आता मी ते पिस्ता, बदाम, आपल्याकडे काजू का असेल त्याचे तुकडे करून घातलेले आहेत आणि ह्याला असंच ढवळत ढवळत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुठेही ह्याला आता झाकण वगैरे द्यायचं नाही, नाहीतर ते ओव्हरफ्लो होऊ शकतं, दूध आपलं उतू जाऊ शकतं. तर आता तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे हे बॉल्स वरती आलेले आहेत. ते शिजल्यावर आपोआप असे वरती येतात, कुठेही जास्त ढवळायची गरज नाही. बघा मी एवढं कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे दुधाची, तुम्ही आणखीन जरा कमी करू शकता, घट्ट करू शकता. तर आता हे थोडा वेळ मी असेच ठेवणार आहे, 7-8 मिनटं असेच ठेवायचे. ते आपोआप उलटे पलटे होतात आणि आपोआप शिजले जातात आणि त्यांचा आकारही मोठा होतो गुलाबजामसारखा. तर बघा किती छान प्रकारे आपला हा पदार्थ तयार झाला आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना हा पदार्थ खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की हा पदार्थ ट्राय करा, कारण लहान मुलं भाज्या वगैरे खायला बघत नाही आणि अशा काय आपण सॅलडमध्ये आणि याच्यामध्ये देऊनसुद्धा ते किती खाणार, आणि भोपळा तर कोणाला नकोच असतो. मग त्यामुळे हे अशी एखादी गंमत करा आणि या सणावाराला या पद्धतीने ही खीर बनवा.
तर बघू शकता याचा आकार केवढा मोठा झालेला आहे तो. तर रेसिपी कशा वाटतात हे मला नक्की सांगा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.